नमस्कार मंडळी, Warekar Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कोकणी पद्धतीने झटपट वालाची भाजी, त्यासाठी ही मी जिरं मोहरी घेतले, तेल, लाल तिखट, हळद, आलं लसूण पेस्ट, मीठ, दोन चिरलेले बारीक चिरलेले टॅमॅटो, दोन बारीक चिरलेले कांदे आणि वाटण एक वाटी आणि हे सोललेले वाल. हे वाल मी रात्री भिजत ठेवले होते आदल्या दिवशी. सकाळी उठून त्यातलं पाणी काढून दिवसभर ते मोड येण्यासाठी ठेवले होते. हे चांगले मोड आलेत, मग ते मी सोलून घेतले आहेत. आता आपण फोडणीसाठी एका टोपामध्ये तेल घेतलं आहे. त्या तेलामध्ये आपण जिरं मोहरी टाकायची. ती जिरं मोहरी चांगली तडतडायला द्यायची. ही जिरं मोहरी आहे एक एक चमचा. हे चांगली तडतडली, त्याच्यामध्ये आपण दोन बारीक चिरलेले कांदे होते ते त्याच्यामध्ये ॲड करायचे. कांदे तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा, त्याचा थोडासा कलर लालसर व्हायला पाहिजे. तर थोडासा कलर लालसर झाला की त्यामध्ये जे आपण लाल तिखट आणि हळद आणि आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे ते सर्व मिक्स करायचं. तेही तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचा मसाला व्यवस्थित. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हा कांदाने हा मसाला चांगला मिक्स करून घ्यायचा आपण. तो झाला आता व्यवस्थित मिक्स. आता त्याच्यामध्ये आपण हिरवे चिरलेले दोन टॅमॅटो होते तो मिक्स केला, तोही चांगला परतून घ्यायचा एकत्रच व्यवस्थित. आता तो परतून झाला आहे, त्याला व्यवस्थित बघा मस्तपैकी तेल सुटलं आहे. आता जे वाल सोललेले होते ते त्याच्यामध्ये ॲड करायचे, तेही चांगले त्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईबर करा. हा मिक्स झाला आहे. आता त्याच्यामध्ये आपण वाटण टाकायचं. जे एक वाटी वाटण घेतलं होतं, वाटणाची रेसिपीची लिंक मी तुम्हाला खाली देते. तर वाटण हे त्याच्यामध्ये व्यवस्थित सगळी मिक्स करून घ्यायचं हे मिक्स, आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. एवढ्या साहित्यामध्ये आपल्याला ही झटपट वालाची भाजी करायची आहे. तर ह्याच्यामध्ये पाणी ओतायचं. जेवढं पाणी वालाच्या भाजीच्या वर थोडंसं आलं पाहिजे, जेणेकरून वाल चांगले शिजतात. ह्याच्यावर झाकण ठेवायचं जेणेकरून पटकन शिजतात. चांगली उकळी फुटली तर वाल चांगले शिजतात उकळीबरोबर. ही भाजी तुम्ही चपातीबरोबर खाऊ शकतात, भाताबरोबर खाऊ शकतात, भाकरीबरोबर खाऊ शकतात. कोकणामध्ये ही भाजी जास्त करून सणासुदीला इतर वेळा करतातच, पण कोणता उपवास असेल किंवा गणपतीमध्ये ही भाजी 100% होतेच. ही झाली आपली वालाची भाजी तयार. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला कमेंट करून नक्की सांगा.